Prayagraj इथं सुरू असलेल्या kumbhmelaमध्ये लॉरेन पॉवेल यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली आहे. लॉरेन पॉवेल म्हणजे ॲपल कंपनीचे सहसंस्थापक स्टीव्ह जॉब्स यांची पत्नी. त्यांनी mahakumbhmelaमध्ये सहभागी होण्याचं नेमकं कारण काय, बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
ॲपल कंपनीचे सहसंस्थापक स्टीव्ह जॉब्स यांचं नाव सध्या एका वेगळ्याच कारणासाठी चर्चेत आहे आणि ते कारण म्हणजे स्टीव्ह यांच्या पत्नी लॉरेन पॉवेल यांनी प्रयागराजच्या kumbhmelaव्यात लावलेली उपस्थिती. भारताच्या उत्तर प्रदेश राज्यात सध्या mahakumbhmela सुरू आहे आणि या मेळाव्यात हजारो साधू महंत, हजारो भाविक दाखल झालेले आहेत. अनेक विदेशी पर्यटकांना सुद्धा या kumbhmelaची भुरळ पडली आहे. मात्र या सगळ्यात चर्चेत असलेलं लक्षवेधी नाव म्हणजे लॉरेन पॉवेल. कोण आहेत लॉरेन पॉवेल? ॲपलचे सहसंस्थापक स्टीव्ह जॉब्स यांची पत्नी, जगातील पाचव्या सर्वात श्रीमंत महिला, समाजकार्य करणाऱ्या इमर्सिव्ह कलेक्टिव्ह कंपनीच्या संस्थापक, पतीच्या मृत्यूनंतर अब्जावधींच्या संपत्तीचा वारसा, ॲपल स्टॉकचे पाच पूर्णांक पाच दशलक्ष शेअर्स, वॉल्ट डिस्ने कंपनीतील सात पूर्णांक तीन टक्के हिस्सेदारी अशी त्यांची ओळख. पण सध्या त्या चर्चेत आल्यात त्यांच्या उत्तर प्रदेशात होणाऱ्या kumbhmelaतल्या सहभागामुळे. निरंजनी आखाड्याचे महामंडलेश्वर स्वामी कैलाशानंद यांच्याकडून त्यांनी सनातनी धर्माची दीक्षा घेतली. स्वामी कैलाशानंद महाराजांनी हिंदू धर्मात रुची असणाऱ्या लॉरेन यांना आपली मुलगी मानलं. त्यांना आपलं अच्युत हे गोत्र देऊ करत कमला असं नामकरणही केलंय. पण आता लॉरेन यांच्या kumbhmelaत येण्यामागे कारण समोर आलंय. स्टीव्ह जॉब्सची इच्छा पत्नीनं केली पूर्ण. स्टीव्ह जॉब्स यांनाही सनातन धर्मात रस होता. एकोणीसशे सत्तरच्या दशकात ते बाबा नीम करोली यांच्या आश्रमात सात महिने वास्तव्याला होते. स्टीव्ह जॉब्स यांनी आपल्या मित्राला लिहिलेल्या पत्रात kumbhmelaत येण्याची इच्छा व्यक्त केली होती. काही दिवसांपूर्वीच याच पन्नास वर्ष जुन्या पत्राचा लिलाव झाला. तब्बल चार कोटी बत्तीस लाख रुपयांना या पत्राचा लिलाव झाला आणि याच पत्रातल्या आपल्या दिवंगत पतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी लॉरेन सध्या kumbhmelaत आल्यात. दरम्यान लॉरेन पॉवेल यांना kumbhmelaतल्या वास्तव्यादरम्यान ॲलर्जी झाल्याचीही माहिती समजते. आता त्या लगेच माघारी जाणार की एकोणतीस जानेवारीपर्यंत मेळाव्यातच वास्तव्य करणार हे पाहावं लागेल. ब्युरो रिपोर्टसह रिद्धी म्हात्रे, pudhari news.